23 मे रोजी आसवे पाटीलपाडा येथे संध्याकाळच्या सुमारास आलेल्या जोरदार पावसाळी वादळामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मोठे नुकसान झाले. वादळाच्या तडाख्यामुळे शाळेच्या छतावरील पत्रे उडून गेले, पाण्याची टाकी व घोणे कोसळले आणि वर्गखोलीतील महत्त्वाचे शैक्षणिक साहित्य भिजून खराब झाले. या नैसर्गिक आपत्तीत प्रोजेक्टरसारख्या आधुनिक साधनांनाही पाणी लागले असून काही साहित्य ग्रामस्थ व शिक्षकांनी वेळीच बाजूला काढून वाचवले. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी शाळेकडे धाव घेत मदतीचा हात दिला. वर्गखोलीतील साहित्य बाहेर काढण्यात आणि तातडीने छत झाकण्यासाठी प्लास्टिक लावण्यात ग्रामस्थांची मोलाची मदत केली. विशेषतः पाण्याच्या टाकीचा स्ट्रक्चर कोसळून ती पूर्णतः फुटल्याने विद्यार्थ्यांच्या पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर आसवे ग्रामपंचायतीचे सरपंच विष्णू गुरडा यांनी पुढाकार घेत शाळेला मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या संयुक्त सहकार्याने नव्याने पत्रे लावण्यात आले असून वर्गखोली आता वापरण्यायोग्य बनली आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरळीत सुरू राहण्याचा मार्ग मोकळा झालाय. परंतु विद्यार्थ्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न अद्यापही सुटलेला नसून ग्रामस्थ व पालकांनी संबंधित शासकीय यंत्रणेला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. शाळेवरील संकटाच्या काळात ग्रामस्थांनी दाखवलेली एकजूट, तत्परता आणि ग्रामपंचायतीचे सक्रिय सहकार्य ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. या प्रसंगातून ग्रामस्तरीय विकासासाठी एक आदर्श निर्माण झालाय. THE POLICE NEWS, Nilesh Dandekar, Dahanu.